नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी स्वामीनाथन, चेन्नईत राहतो. काही महिन्यापूर्वी माझ्या तब्येतीच्या समस्येमुळे मला नोकरीचा राजीनामा द्यावा लागला. ही नोकरी खूप कष्टदायक होती. तो ताण सहन झाला नाही आणि मला मेंदूचा झटका आला आणि माझे शरीर लुळे पडले. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने मी लवकर बरा झालो, पण अनेक प्रयत्न करूनही आधीसारखी पुरेशा पगाराची नोकरी मला मिळाली नाही. तेरा इंटरव्ह्यू केल्यानंतरही मला नोकरी मिळाली नाही. ह्या गोष्टीने मी भयानक अस्वस्थ झालो. मला खूप काळजी वाटत होती. दरम्यानच्या काळात मी सत्यलोकमध्ये सहस्रनाम हवनात भाग घेतला व मला ब्रेकथ्रू देण्यासाठी मी श्री परमज्योती भगवती भगवानांना प्रार्थना केली. श्री परमज्योतींच्या मार्गदर्शनानुसार मी संकल्प घेतला आणि सलग सात आठवडे नेमममध्ये वरयज्ञात भाग घेतला. मी माझ्या प्रार्थना लिहिल्या व प्रक्रियेत मनपूर्वक भाग घेतला. ह्या सर्व प्रक्रियांमध्ये मिळालेल्या श्री परमज्योती भगवती भगवानांच्या शक्तिशाली आशीर्वादांमुळे माझे स्वप्न असलेल्या आघाडीच्या जे के ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये डेप्युटी मॅनेजर म्हणून एक लाख रुपये मासिक पगाराची नोकरी मला मिळाली. तुमच्या सेवेत सदैव राहून तुमच्या दिव्य चरणी माझी हार्दिक कृतज्ञता श्री परमज्योती भगवती भगवान.